ते असं म्हणतात की एवढा जर तुम्ही नाही नाही आता आता पैसे कोणी वाटले म्हणा एकशे वीस कोटी रुपये कसे वाटले दारूच्या बाटल्या कशा वाटल्या घराघरात पैसे नोटा कशा दिल्या पोट्याने त्याने दोघांनी मिळून मग काय कसे दिले मग हे काही हे कोणापुढे झाले तुमच्यामुळेच झालं ना आज माझ्यासार आज रडतात लोकं की तुमच्यासारखा माणूस त्या ठिकाणी काम करणारा माणूस त्या ठिकाणी आज पराभूत झाला आता कोणीच काही लक्षच नाही लाईट गेले तर लक्षात मी दर महिन्यात मिटिंग घ्यायचो इलेक्ट्रिसिटीचे दर महिन्यात घ्यायचो चार तास बैठक घ्यायचो त्यामुळे अनेक प्रश्न सुटले मी दर तीन महिन्यात त्या ठिकाणी म्हणजे ग्रामीण योजना हो आणि शहरी योजनेच्या हो मी बैठका घ्यायचो अनेक वेळेस अने आणि मी सगळ्या मी खूप व्हिजिट करायचो मी हे करायचो वाट कोणी लावली वाट तुम्ही लावली दारू लोकांना दारू पाजून त्या ठिकाणी लोकांना मतं घे घेतले दारू पाजून लोकांचे मतं घेतले दारू बाजून हे व्यवसाय नाही व्यवसाय असला तर काय की तुम्ही मग व्यवसाय पाहता लोकांची सेवा नाही पाहत आम्ही असं करतो का आमची म्हणजे व्यवसाय पाहिजे आणि लोकांना सोडून द्यायचं असं नाही हे ते त्याचं काम नातूं नाही आता ते मी त्या थर्ड क्लास माणसाचे काही बोलत नाही त्याच्याबद्दल काही मला बोलायचं नाही आता कसला आला आता खासदार काय आला दारू दारू बाजून आलेला निवडून आलेला माणूस काय वीस वर्ष होता तो आता शिक आला एक वर्ष झाला एक वर्ष झालं तरी काही दिसतं काय काय काम ते बोलता ना आता बोलताना बोल। मला काही त्याचा काही बोल बोलूच नका मला नाही त्याचं काही बोलूच नका त्याचा ऑफर दिली होती ना तर ते म्हणते की आम्ही पक्षात घेणार नाही अरे पण त्यांनी ऑफर तुम्ही काहीतरी असं बोलू नका कोणी काही मजाक नाही म्हणत मी तुम्हाला आता याच्या आधी काय सांगितलं याच्या आधी काय सांगितलं मी मी मेलो तरी शिवसेना सोडणार नाही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उद्धव साहेबांच्या सोडायला आता इतकं बोलल्यानंतरसुद्धा मग मला माराय माझी मारायची वाट पहा